नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले सर स्वागत आहे. शरद क्रीडा महोत्सवाअंतर्गत अभयसिंह जगताप करमाळा प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलं होतं करमाळा वाय सी एम ग्राउंडवर. येथे आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. माढा लोकसभेचे ते भावी खासदार असा त्यांचा अ, प्रत्येक वेळेस उल्लेख केला गेलेला आहे. करमाळा तालुक्यात तरी खासदारकीचं वारं हे मोठ्या प्रमाणात वाहत आहे हे आता आपल्याला दिसून येतं आहे. अभयसिंह जगताप यांच्या वतीनं जे करमाळा प्रीमियर लीग संपन्न झाली त्यासंबंधी आपण त्यांची प्रतिक्रिया येथे आपण जाणून घेऊया. नमस्कार दादा, अभयसिंह जगताप या करमाळा तालुका प्रीमियर लीग संपन्न झाली, यासंबंधी आपण काय सांगाल?
अतिशय सुंदर नियोजन शिवक्रांती स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलं होतं. अ, गुमरे सरांच्या अ, यशवंतराव चव्हाण कॉलेजच्या वतीनं आम्हाला एक अतिशय सुंदर ग्राउंड उपलब्ध करून देण्यात आलं होतं आणि या करमाळा संपूर्ण तालुक्यातील या टीम या ठिकाणी सहभागी झाल्या होत्या. खूप उत्स्फूर्त अ, पणे सहभाग सर्वांनी नोंदवला आणि प्रेक्षकांचा पण खूप उत्स्फूर्त सहभाग या स्पर्धेला लाभला. मी खरंच अ, खूप आनंदी आहे. अ, अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी करमाळ्यामध्ये मला पाहता आलं, युवकांशी संवाद साधता आला आणि अ, खऱ्या अर्थाने ही स्पर्धा यशस्वी झाली असं मला म्हणता येईल. शरद क्रीडा महोत्सवाच्या अंतर्गत ही स्पर्धा घेतली होती आणि अ, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर अशा पद्धतीच्या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. तर ही त्यातलीच एक स्पर्धा आहे आणि अतिशय सुंदर अ, पद्धतीनं ही अ, यशस्वी झालेली आहे.
आता आपण स ज्यावेळेस फायनलचा सामना होता त्या फायनलच्या सामन्याआधी तो आपण ग्राउंडला एक पूर्णपणे चक्कर मारली, युवकांशी नागरिकांशी स संवाद साधला, काय काय जाणवलं किंवा काय त्यांनी सांगितलं, कशा प्रकारचं करमाळा तालुकावासियांचं प्रेम तुम्ही जाणव सा अनुभवलं?
अ, खरं तर मी अ, ज्यावेळी ग्राउंडला अ, एक राऊंड मारत होतो, सर्वांना भेटत होतो, त्यावेळा त्यांच्यामध्ये एक प्रकारचा उत्साह, बदलाचं क्रांती करण्याची ऊर्जा त्यांच्यामध्ये मला जाणवली. त्याचबरोबर शरद पवार साहेबांच्याबद्दल आदर आणि त्यांच्याबद्दल सहानुभूती या संपूर्ण युवा वर्गामध्ये मला जाणवली. त्याचबरोबर त्यांनी मला या भागातले प्रॉब्लेमसुद्धा अ, सांगण्याचा प्रयत्न केला. वेळ कमी होता, पण इथले अ, उद्योगधंद्यांचे प्रॉब्लेम असतील, रस्त्यांचे प्रॉब्लेम असतील, हे सर्व मला सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु अ, एकंदरीतच उत्साह खूप दिस जाणवला या युवकांमध्ये आणि बदल करण्याच्या दृष्टीनं हा उत्साह खूप अ, सुयोग्य आणि योग्य आहे असं मला वाटतं.
म्हणजे येणाऱ्या अ, जी लोकसभा आहे हे पवारसाहेबांच्या विचाराने आणि आपल्या कार्यकर्तृत्वाने आपण खासदार होणार हे नक्की आज समजायचं का?
शेवटी जनता जनार्दन ठरवते तोच खासदार होणार. आता जनतेच्या मनात काय दडलंय ते निकाल लागल्यावर कळेल, परंतु एकंदरीत जनता ज्या पद्धतीनं पवारसाहेबांच्या विचारांना रिस्पॉन्स करते आहे, माझ्या प्रत्येक ठिकाणी जाण्यामध्ये जनतेचा जो उत्साह मला जाणवतो त्यामध्ये मला असं दिसतं की फक्त माढा मतदारसंघातच नाही तर देशातच बदलाचं वारं वाहतंय आणि संपूर्ण देशात एक क्रांती घडेल, एक बदल घडेल असं मला एकंदरीत चित्र जाणवतंय.
एक राजकीय प्रश्न, अ, म्हणजे काही वेळापूर्वी अ, विधानसभा अध्यक्षांनी अपात्रतेचा जो निकाल होता तो अ, पात्र आहेत आणि ठाकरे गटामधील सुद्धा सगळे जे काय अ, आमदार असतील ते सुद्धा पात्र आहेत असं सांगितलं गेलं आहे, याच्यावर काय सांगाल?
हा निकाल अ, अपेक्षित होता आणि जवळपास महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला माहीत होतं की हे असंच होणार आहे. अ, ज्या पद्धतीनं हा निकाल डिले करण्यात आला, ज्या पद्धतीनं हा निकाल शेवटच्या दिवशी देण्यात आला, संपूर्ण महाराष्ट्राला माहीत होतं की हा निकाल असाच येणार. परंतु निकाल काही जरी आला तरी जनता ही ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर जास्त चांगल्या पद्धतीनं, घट्ट पद्धतीनं जोडली गेली. या निकालामुळं उ- उलटं अ, उलट परिणाम झालेत आणि जनता आणखी जास्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी जोडली गेली असेल असा माझा तरी अंदाज आहे.
म्हणजे या पूर्ण भावनिकतेचा किंवा अ, जे आत्ताचं जे काय सध्याचं राजकारण आहे याचा अ, शरद पवार गट आणि शिवसेना उद अ, ठाकरे गट यांना कितपत फायदा होईल आणि लोक लोकसभा विधानसभेमध्ये आपल्याला यशापर्यंत कि- जाण्यासाठी कितपत मार्ग स- म- सुकर होईल?
नक्कीच या निकालामुळं जनतेची सहानुभूती ही अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाबरोबर अ, राहिलेली आहे आणि एकंदरीत जे अन्यायकारक चित्र या निकालामुळं स्पष्ट होतं आहे, कायद्याची तोडमोड, ज्यांना जसं पाहिजे तशा पद्धतीनं कायदा वळवून जे काही राज्यकारभार चालू आहे त्यावर जनता खुश नाही आहे. रूल ऑफ लॉ म्हणजे कायद्याचं राज्य हा प्रकार आता राहिलेला नाही. त्यामुळं जनता नक्कीच अ, सहानुभूती तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार गटाबरोबर आहे असं मला एकंदरीत जाणवतं आहे.
तर नक्कीच अ, हे होते माढा लोकसभेचे भावी क खासदारकीचे उमेदवार शरद पवार गटाचे अभयसिंह जगताप यांनी आताच जे सांगितलेलं आहे की इथून पुढे सुद्धा जे सांस्कृतिक किंवा इतर ज्या क्षेत्रामधील जे काही अ, कार्यक्रम असतील ते इथून पुढे हे चालूच राहणार आहेत. आता या ठिकाणी अ, शिवक्रांती स्पोर्ट क्लबने एक लाख रुपयाचं बक्षीस जिंकलेलं आहे. त्याचप्रमाणे अ, येथील फायनलच्या सामन्याआधी त्यांनी लोकांशी संवाद साधला, त्यावेळेस लोकांनीही त्यांना करमाळा तालुक्यातील समस्या आणि इतर काही ते सांगितलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता येणारी लोकसभा आणि येणाऱ्या विधानसभा यामध्ये जे आत्ताचं जे राजकारण झालेलं आहे, सोळा अपात्र उमेदवारांविषयी पात्र किंवा अपात्र याविषयी जे निकाल देणार होतं याविषयी सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे. या सर्वच भूमिकांचं येणाऱ्या ह्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी, शिवसेना किंवा काँग्रेस यांना कितपत फायदा होतोय हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. आणि खास करून ज्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या माढा खासदारकीचं वा वारं वाहू लागलेलं आहे, हीच जनता नवीन उमेदवार या ठिकाणी आता आलेले आहेत अभयसिंह जगताप यांना कित त्यांच्या प पदरात कितपत मताचं पारडं झुकवते हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन आकाश वाघमारेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.